नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय 11वा ऐकणार आहोत. अध्याय 11वा, तुमचं अंतर्मन तुमच्या यशाचा साथीदार. या अध्यायात लेखक स्पष्ट करतात की यश आणि जीवनातील प्रगती तुमच्या अवचेतन मनावर अवलंबून असते. तुमचे अंतर्मन तुमचे सर्वात मोठे साधन आहे जे तुम्हाला सकारात्मक दिशेने मार्गदर्शन करू शकते. जर त्याचा योग्य वापर केला तर तुमचं अंतर्मन सर्वात शक्तिशाली साथीदार आहे. त्याचा योग्य प्रकारे वापर केल्यास यश निश्चित आहे. बाह्य परिस्थिती आणि संधींच्या पलीकडे अवचेतन मन तुमच्या यशाचे प्रमुख साधन आहे. मन जे सतत विचारतो तेच जीवनात घडते. त्यामुळे यश मिळवण्यासाठी फक्त प्रयत्न नाही, तर मनाची योग्य दिशा महत्त्वाची आहे. तुमचे ध्येय जितके स्पष्ट, ठोस आणि सकारात्मक असतील, तुमचं अंतर्मन तितकं प्रभावीपणे काम करतं. सतत सकारात्मक प्रतिज्ञा अवचेतन मनाला यशाच्या दिशेने प्रेरित करतात. अवचेतन मनावर विश्वास आणि भावना असलेले संदेश देणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मनात तुमचे यशाचे दृश्य नेमके कसे असेल याची प्रतिमा तयार करा. कल्पनाशक्ती अवचेतन मनाला दिशा देते आणि संधी शोधायला मदत करते. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की यश मिळवण्यासाठी तुमचं अंतर्मन हे प्रमुख साधन आहे. स्पष्ट उद्दिष्ट ठरवा आणि त्यावर मन केंद्रित करा. सकारात्मक प्रतिज्ञा आणि कल्पनाशक्ती वापरा. तणाव, भीती, शंका यांना दूर ठेवा. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.